आपली एक गाडीची भरती झालेली आहे. आपण दिनांक 5/1/2025 म्हणजे आपण नवीन वर्षाचं ह्याच महिन्यामध्ये आता याच्या 5 तारखेला म्हणजे 4 दिवस राहिले तर 5 तारखेला आपण हरियाणाला जाणार आहोत ग्रुप करून. नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी स्वप्नील मोठे Kisan Agrotech ह्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो. मित्रांनो, कृषी जगतातील विविध प्रकारचे व्हिडिओ घेऊन मी तुमच्यासमोर यूट्यूबच्या माध्यमातून येत असतो. मित्रांनो, आज मी आहे सध्या आपल्याच फार्ममध्ये म्हणजेच श्रावणी डेअरी फार्म चिकुंद्रा गावामध्ये, तालुका तुळजापूर, जिल्हा धाराशिव येथे हा फार्म आहे. मित्रांनो, गावापासून साधारणतः 400-500 मीटरच्या अंतरावर हा फार्म आहे. तर ह्या व्हिडिओचा मित्रांनो आजचा विषय म्हणजे आपण एक पाठीमागं व्हिडिओ केला होता. बरेच शेतकरी काय त्यांच्या कामानिमित्त म्हणजे कोणाची काय अडचण असते त्यानुसार आता आपली एक गाडीची भरती झालेली आहे. आपण दिनांक 5/1/2025 म्हणजे आपण नवीन वर्षाचं ह्याच महिन्यामध्ये आता याच्या 5 तारखेला म्हणजे 4 दिवस राहिले तर 5 तारखेला आपण हरियाणाला जाणार आहोत ग्रुप करून. जवळपास 11 म्हशीची गाडी आपण तिथून भरणार आहे. एक गाडीची भरती पूर्ण झालेली आहे. अजून काही शेतकऱ्यांना काही इच्छा असेल म्हणजे जर यायचं असेल तर तुम्ही दिलेल्या नंबरवरती कॉल करून डायरेक्ट हरियाणाहून आपण म्हशी खरेदी करणार आहोत. आणि त्याचं कारण असं की म्हणजे आत्ता महाराष्ट्रामध्ये खूप लूटमार म्हणता येईल त्याला चालू आहे सध्या. कारण एका म्हशीमागं 30-30 कोण्या तर आता ज्यांना काय म्हणजे दूध व्यवसायामध्ये नवीन आहेत, एका एका म्हशीमागं 40-40 हजार रुपये पण हे मधले दलाल काढतायत. हे कुठं तर थांबलं पाहिजे. यासाठी एक छोटासा प्रयत्न म्हणजे आपण शेतकरी स्वतः नेऊन तिथून हरियाणाहून म्हशी इथं आणून म्हणजे डायरेक्ट शेतकरी तिथं नेऊन ग्रुप करून आता जवळपास उद्याच्या ट्रिपला 4-5 शेतकरी आहेत, कोणाच्या 2, कोणाच्या 1, कोणाची 3-4 अशा म्हशी आहेत. तर 11 म्हशी आहेत एका गाडीमध्ये, 11 म्हशी किंवा 10 ते 11 म्हशी बसतात. तर मोठ्या गाडीमध्ये ती गाडी येणार आहे. सांगायचं म्हणजे व्हिडिओ करायचा कारण हेच होतं की बाबा अजून कोण्या शेतकऱ्यांना यायचं असेल तर 2 गाड्या आपण ॲडजस्ट करून एकदाच भरू शकतो. तिथं 2-3 दिवस राहून चांगल्या टॉप क्वालिटीच्या मुऱ्हा म्हशी हरियाणामध्ये ज्या आहेत त्याच आपण तिथं जाऊन खरेदी करणार आहोत आणि आणणार आहोत आणि शेतकऱ्यांना ते पोच करणार आहोत. आता जसं की कोणाच्या 3 असतील तर 3 म्हशीला तिथं गाडी डायरेक्ट जाणार आहे. त्याचबरोबर कोणाची समजा 1 आहे, आता इथून 50-50 किलोमीटरवर आपल्या गोट्यावरती उतरावून हिथं दुधावर व्यवस्थित आणून म्हणजे हिथं सेट करून आपण म्हशी पुढे शेतकऱ्यांना 2-4 दिवसांना देतो. जे काही शेतकरी सोबत येणार आहेत त्यांना आपण म्हशी, असं नाही की आपण म्हशी आणल्या, त्यांचा हिथं ट्रेस पूर्ण काढून आपल्या गोट्यावरती ट्रेस काढतो, सेट करतो, मग एक 4 दिवसांना म्हशी त्या इथं ताळ्यावर आल्या म्हणजे प्रवासात त्यांचा पूर्ण स्ट्रेस गेल्यानंतर मग इथून शेतकऱ्यांना आपण 50-50 किलोमीटर किंवा 100 किलोमीटरच्या अंतरावर काही शेतकरी असतात त्यांना आपण नंतर पोच करतो, म्हणजेच ते येऊन नेतात. अशा पद्धतीनं आपलं काम आहे. तर आता 5 तारखेला आपण जाणार आहोत. अजून कोणाला यायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या नंबरवरती कॉल करून तुम्ही एनी टाईम कधीही कॉल करू शकता आणि संपर्क करू शकता. आणि उद्याच्या 5 तारखेला तुम्ही हरियाणाला येऊ शकता. तर धन्यवाद मित्रांनो, व्हिडिओ मागचा हाच उद्देश होता. आणि नवीन नवीन अपडेट अजून घेण्यासाठी आपल्या श्रावणी डेअरी फार्मवरती कशा पद्धतीनं काम चालतंय, गाभण काळात कोणती काळजी घेतली पाहिजे, दूध व्यवसायामध्ये कोणकोणत्या अडचणी असतात ज्या की चाऱ्याचे प्रश्न असतात, अशा विविध प्रकारचे टॉपिक मी घेऊन येणारच आहे. त्याचबरोबर काही व्हिडिओ मी टाकलोय सुद्धा पाठीमागं आपल्या गोट्यावरचे, आपल्या चाऱ्या नियोजनाचे, ते सुद्धा तुम्ही जाऊन पाहू शकता. तर अधिक माहितीसाठी स्क्रीनवर दिलेल्या नंबरवरती कॉल करून तुम्ही माहिती घेऊ शकता मित्रांनो. धन्यवाद.